मोक्षाला चाललेला आहे तेव्हा त्याला कैवल्य देह प्राप्त होते. हाड मासाचा पुतळा नष्ट होतो आणि त्याला कैवल्य देह प्राप्त होते. है ना, पाच तत्वाचा देह, आप, तेज, वायू, गगन, पृथ्वी, हे पिंडी आहे ते ब्रह्मांडी. तर बघा, जीवा मारुणी जीवितो जीवनमुक्त होतो, त्याला सूक्ष्म बनवतात दत्तात्रय महाराज. जीवा मारुणी जीवितो म्हणतात. जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा ते आपल्याला स्वरूप प्राप्त होते आणि जिवंत असतात. धन्य म्हटलेलं आहे, धन्य धन्य असं पूर्ण आनंदमय करून टाकलेलं आहे पूर्ण घुसर गावाला. जयाचे हृदय देवदत्त तो पुरुष बोलीजे देवदत्त, भावासी बजावा सतत परमपुण्य होत असे.
माझा हो आनंदाचा.
मी आनंद आनंद जीवाचा जीव आनंदाचा संबंध मोडीचा विरळा जाणे ना. आनंद हो माझा, मी हो आनंदाचा.
आनंद हो माझा, मा मी हो आनंदाचा.
आनंद
आनंद हो माझा, मी हो आनंदा.
आला कर्मभूमीच्या ठिकाणी. कोणत्या सृष्टी अवलंबून आला? कर्मविकार दिव्य ब्रह्म, ब्रह्मसृष्टी, दिव्य सृष्टी, विकार सृष्टी आणि कर्मसृष्टी असा तो खाली सुख देतो, सुखही देतो, कोणाच्या कामाला धावून जातो. हे सुख देणं झालं ना, कोणाला अडचण आहे तिथे धावून जातो, म्हणजे हे पुण्याचं पुण्याची गोष्ट आहे. पण आनंद प्रभू पापा पुण्याच्या निराळे आहे. कारण काय की ते जन्म मरणाच्या विरहित आहे. ते जन्मही नाही त्यांना आणि मरण पण नाही. आनंद प्रभू विराजमान आहेत कुठे? निरालंब सृष्टीमध्ये विराजमान आहेत आणि जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये येत नाही, लक्ष चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये येत नाही. आपण येतो, त्याच्यापासून आपली उत्पत्ती कुठून आहे? निरालंब सृष्टी ठिकाणी आपलं निजकुल म्हणजे मूळ आपलं तिथे, आपण तिथून आलो. स्फटिकासारखा अतिसूक्ष्म दिव्य ज्योतिबिंदू स्वरूप असा आत्मा कुठून?